Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका. आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, कधीच स्वतःची तुलना इतरांशी करू नका. जेव्हा तुम्ही असे करता तेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःचा अपमान करत असता, हे लक्षात ठेवा. एक आनंदी व्यक्ती ही नेहमी यशस्वी बनतेच. ज्या दिवशी तुमच्या आनंदाचे मालक तुम्ही स्वतः बनता तेव्हा तुम्हाला कोणीही रडवू शकत नाही. बाळांनो, ज्या व्यक्तींना तुम्ही ओझे वाटत असता अशा व्यक्तींपासून दूर होणे हे चांगले असते, कारण ओझे बनण्यापेक्षा आठवण बनणे हे कधीही चांगले आहे. ओझे बनाल तर स्वतःची किंमत तुम्ही कमी करून घ्याल. त्यापेक्षा दूर व्हा आणि स्वतःचे नवीन जग निर्माण करा आणि सन्मानाने जगा. जिथे तुमची किंमत नाही तेथे थांबू नका. थांबल्याने तुमचा वेळ तुम्ही वाया घालवत असता, हे लक्षात ठेवा. स्वतःला इतके यशस्वी बनवा, स्वतःचे असे एक साम्राज्य निर्माण करा. जे लोक आजपर्यंत तुमच्यावर हसत होते ते एक दिवस तुमच्या यशाची गाथा गात राहतील. बाळांनो, कोणाच्याही बोलण्याने कोणाचेही वाईट किंवा चांगले होत नसते. असे जर झाले असते तर हे जग एकतर स्वर्ग बनले असते किंवा नरक बनले असते. त्यामुळे कोणाच्याही वाईट बोलण्याने तुमचे कधीच वाईट होत नसते आणि ही भीती मनात कधीच आणू नका.
तुमच्या आयुष्यात जे काही घडत असते ते फक्त तुम्ही केलेल्या कर्मांचे परिणाम असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय बोलत आहे याकडे लक्ष देऊ नका. तेच करा जे चांगले आहे, जे बरोबर आहे. स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तींसाठी तुम्ही नेहमी उपलब्ध असता त्या व्यक्तींना तुमची किंमत कधीच कळणार नाही. कधी कधी तुमच्या जवळचेच तुमचा एवढा मोठा तमाशा बनवून ठेवतात की ते आपले म्हणण्याचे लायकच उरत नाहीत. त्यामुळे या जगात आपले असे कोणच नसते. तुमचे फक्त तुम्हीच असता आणि तुमचा परमात्मा, एवढेच फक्त सत्य आहे. कधीच कोणाचेही मन दुखावून स्वतःसाठी आनंद आणू नका, कारण हा आनंद कधी तुमच्या दुःखाचे कारण बनेल हे तुमचे तुम्हालाच कळणार नाही. तुमच्या शब्दांमध्ये एवढी ताकद असते की ते कोणाचे तरी आयुष्य बनवू शकतात आणि बिघडवू देखील शकतात. तुमच्या शब्दांमुळे नाती बनू देखील शकतात आणि बिघडू देखील शकतात. तुमच्या शब्दांमुळे तुमच्या मनाच्या दुःखाला तुम्ही दूर करू शकता आणि त्या दुःखाला वाढवू देखील शकता. त्यामुळे शब्दांचा तुम्ही कोणत्या पद्धतीने उपयोग करता हे जीवनात खूप महत्त्वाचे असते. तुमच्या अडचणींच्या काळात जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन, योग्य रस्ता जर मिळाला तर मोठ्यातील मोठ्या संकटापासून तुम्ही सहज बाहेर पडू शकता. तुमच्या आयुष्याला एक नवीन असे वळण देखील येऊ शकते. जेव्हा तुमचे आयुष्य तुम्हाला दुसरी संधी देते तेव्हा पहिला केलेल्या चुका या कधीच पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी ही प्रत्येकाला मिळत नसते. त्यामुळे मिळालेल्या संधीचा योग्य तो उपयोग करून घ्या आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा द्या. कधीच तुमच्या चांगल्या वेळेचा अभिमान बाळगू नका, कारण ज्यांची आज वेळ खराब असते त्यांची देखील चांगली वेळ ही नक्कीच येते, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, नाते कोणतेही असू दे, प्रत्येक नात्याचा पासवर्ड एकच असतो आणि तो आहे विश्वास. विश्वासाच्या आधारावरच प्रत्येक नाते हे टिकलेले असते, उभे राहिलेले असते. ज्या दिवशी त्या विश्वासाला तडा जातो तेव्हा ते नाते मोडकळीस आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे नाती जपा, विश्वास जपा.
कधीच दुसऱ्यांच्या प्रगतीवर तुम्ही जळू नका, कारण प्रत्येकाला काहीतरी मोठे बनण्यासाठी खूप प्रयत्न, खूप मेहनत ही करावी लागत असते. दुसऱ्यांवर ईर्ष्या करण्यापेक्षा त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन तुम्हीही मेहनत करा, प्रयत्न करा आणि तुम्ही देखील यशस्वी बना. एक दिवस कोणी दुसरे लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील असे मोठे बना. चांगल्या व्यक्तींमध्ये एक दोष असतो की ते सर्वांना चांगले समजत असतात आणि त्यांचा हाच दोष त्यांच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण ठरत असतो. तुम्हाला जर तुमची किंमत वाढवायची असेल तर नेहमी इतरांसाठी उपलब्ध राहू नका. गर्दीपासून थोडे लांब राहा, तेव्हाच तुमची किंमत इतरांना समजेल. झाडे ही कधीच या गोष्टींचे दुःख करत बसत नाहीत की त्यांची किती फुले त्यांनी गमावलेली आहेत, तर झाड हे नेहमी नवीन फुलांच्या आनंदात व्यस्त असते. अगदी तसेच तुम्ही तुमच्या जीवनात किती आणि काय गमावलेले आहे या गोष्टींचे दुःख करत बसू नका. त्या गोष्टींचे दुःख विसरून काय नवीन पुढे करता येईल याकडे लक्ष द्या. या गोष्टीनेच मनुष्य जन्म हा सफल होत असतो. यालाच जीवन म्हणतात हे लक्षात ठेवा. बाळांनो, नशीब आणि कष्टात एक खूप मोठे अंतर आहे. नशीब तुम्हाला फक्त तेच देत असते जे तुमच्या नशिबात लिहिलेले आहे आणि तुमचे कष्ट तुम्हाला ते देते जे तुमच्या नशिबात लिहिलेले देखील नाही. त्यामुळे नशिबावर अवलंबून राहू नका, कष्टावर, मेहनतीवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुमचे आजचे कष्ट, तुमचे आजचे प्रयत्नच उद्या तुमच्यासाठी जे तुमच्या नशिबातही लिहिलेले नाही ते तुम्हाला देणार आहे. अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्यासाठी शक्य करणार आहे. त्यामुळे बाळांनो, खूप मेहनत करा, खूप प्रयत्न करा. तुमच्याकडून तुमचे सर्व प्रयत्न तुम्ही करा, मग तुम्हाला कोणीच हरवू शकणार नाही. तुम्ही नक्कीच विजयी होणार. बाळांनो, फक्त नशिबावर अवलंबून राहाल तर जे तुमच्या नशिबात लिहिलेले आहे तेच तुम्हाला स्वीकारावे लागेल. मग ते तुमच्या मनात असो किंवा नसो, त्याचा तुम्हाला स्वीकार करावा लागतो. पण जर का तुम्ही तुमच्या मेहनतीवर, तुमच्या प्रयत्नांवर तुम्ही विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहिला तर ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या सर्व गोष्टी तुम्ही मिळवू शकता हे लक्षात ठेवा.
त्यामुळे जसे ज्याचे कर्म असते तसेच फळही त्याला मिळत असते. म्हणून नशिबावर नाही तर कर्मावर विश्वास ठेवा, मग तुमचे सर्व काही चांगलेच होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.